मार्गदर्शन करण्यासाठी महिलांच्यासाठी ज्या राज्य सरकारनं काय काय धोरणं आहेत कुठल्या योजना आहेत ही माहिती देण्यासाठी खास करून आनिताईंनी आपल्याला वेळ दिला आणि लांबून ते आलेले कार्यक्रम अजून बरेचसे आहेत त्यानंतर त्यांना भीमाशंकरला जायचं भीमाशंकरवरून पुन्हा एकदा त्यांचा मतदारसंघामध्ये कार्यक्रम आहे म्हणून मी जास्त काही बोलणार नाही मी एवढं सांगू इच्छितो महाराष्ट्रामध्ये जे काही तरुण मंत्री ज्यांनी स्वतंत्रपणे राज्याचा मंत्रिपदाचा कारभार बघितला त्यामध्ये प्रामुख्यानं आदित्यताईचं नाव घेतलं पाहिजे अति कमी वयामध्ये घरातून राजकारणाचं शिक्षण जरी मिळालं असलं तरी स्वतःच्या पायावर आपली स्वतःची ताकद निर्माण करून रायगडच्या जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं आणि, आणि ते करत असताना जिल्ह्याच्या प्रशासनावर एक वेगळी छाप त्यांनी पाडली त्या त्यांच्या मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून आले आणि दुसऱ्यांदा निवडून येऊन सुद्धा मंत्रिपदाचा कारभार पाहत असताना सुद्धा एक गोष्ट आवर्जून मला सांगावशी वाटते की अजूनही त्या जनतेशी निगडीत आहे तळागाळाच्या लोकांचे प्रश्न तळागाळातल्या महिला असतील बांधव असतील गावोगावी जाऊन मतदारसंघाची त्यांनी बांधणी केलेली आहे साहजिकच आपले प्रदेशाध्यक्ष आमचे सन्माननीय सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीती तटकरे यांच्यापासूनच त्या मतदारसंघाची आणि जिल्ह्यामध्ये बांधणी करण्याची सुरुवात झाली मला आठवत आहे तटकरे साहेबांच्या अगोदर राष्ट्रवादी काँग्रेस किंवा त्या पक्षाचं म्हणा असं तिथं प्राबल्य नव्हतं शेकाप असेल किंवा बाकी पक्षाचं शिवसेना असेल तिथं असताना आदिताई आदितीताई असेल किंवा सुनीलजी तक्करे असेल यांनी विकासाच्या माध्यमातून लोकांची जनसंग्रहाच्या माध्यमातून एक आगळं वेगळं भक्कम पाया त्या ठिकाणी उभा केलेला आहे आणि म्हणून मला त्याचं मनापासून कौतुक वाटतं एक चांगल्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम करत असताना आप आज आपण इथं आला म्हणून आपलं आमच्या आंबेगाव तालुका शिरूर आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघ आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं आपलं मनपूर्वक स्वागत करतो आजचा विषय आहे बेसिकली महिला सक्षमीकरण वेळा मी अनेक महिलांचे कार्यक्रम पूर्वीसुद्धा ऐकले महिला सक्षमीकरण महिलांना ताक्या दिली पाहिजे महिलांना स्वतःच्या पाया उभं केलं पाहिजे अशा प्रकारच्या विषयाची नुसती चर्चा होत असते मी अनेक प्रदर्शना पाहिली मग भीमथडील तक्रार असेल परवा घेतलेला घोडेगावमध्ये आदिवासी प्रकल्प कार्यालयाने घेतलेला कार्यक्रम असेल महिलांमध्ये आपल्या ग्रामीण भागातल्या महिलांकडं विशेष करून पुणे जिल्ह्यातल्या महिलांमध्ये एक ताकद आहे की काहीतरी नवीन करून दाखवायची जिज्ञासा नवीन उत्पादन करण्याची नॉलेज आहे मेहनत करण्याची क्षमता आहे परंतु दुर्दैवानं काय होत ठिकाणी गोडेगावच्या प्रदर्शनामध्ये मांडल्या होत्या वळसे पाटील यांच्या अगोदर मी परत दोन तास त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित होतो प्रत्येक स्टॉलर जाऊन मी बघितलं आज आपल्याला जे गरज आहे ग्रामीण भागातला जे प्रॉडक्ट आहे शहरामध्ये हे प्रॉडक्ट जर व्यवस्थित पॅकिंग केली पॅकेजिंग चांगलं केलं आणि मार्केटिंग चांगलं केलं तर मोठ्या प्रमाणामध्ये उत्पादन कमी पडेल परंतु ग्राहकांची कमी नसणार आहे अशा प्रकारची आज परिस्थिती आज शहरातले लोक ग्रामीण भागाकडे पाहतात आज आपण पाहतो रस्त्यांना हायवेला वगैरे इकडे तिकडे जाताना शेतकरी बांधव किंवा गिरी तिथं रस्त्यावर पाटी लावून किंवा तिथं भाजी विकतात लोक थांबतात भाज्या विकत घेतात पण मी एक म्हणतो की ग्रामीण भागातल्या महिलांना असा होत उभा केला एक 25 की एक पंचवीस पन्नास महिलांचं जाळ निर्माण करून किंवा चांगल्या भाज्या चांगल्या पॅकिंगमध्ये करून मोठ्या डिपार्टमेंटल स्लोरला जर दिल्या तर त्याचा सपोर्ट सरकारनं द्यायला पाहिजे मी आदित्य मी आवर्जून सांगेन की सूचना देऊ इच्छितो की अशा प्रकारचं जर सरकार पुढे आलं की प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये किंवा प्रत्येक भागामध्ये काय प्रॉडक्ट आहे की ज्या मागच्या महिला भगिनी चांगल्या पद्धतीने त्याचं उत्पादन करून त्याचं पॅकिंग करून बाहेर शेतीमालाच्या विषयी अनेक संधी उपलब्ध आहेत त्याच्याशिवाय आज आपल्याकडे मोठ्या प्रमाणात औद्योगिकरण साधन असेल शिरून तालुक्यामध्ये रांधनगाव असेल या सगळ्या परिसरांमध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री मित्रपणे महाराष्ट्रातून महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये आणि आपला परिसर सर्वाधिक जास्त इंडस्ट्री असलेला परिसर आहे आणि ह्या परिसरामध्ये आमच्या महिला बघितले कुठेतरी दहा हजार रुपये बारा हजार रुपये कामाला जातात महिलेवर काम, काम करतात हे करून चालणार कुठेतरी कुठेतरी अभ्यास केला पाहिजे एखाद्या एन ला ओला पण हायर केला पाहिजे आमच्यासारख्या दिल्ली प्रमाणात सांगितलं आम्ही असो तर एखाद्या कंपन्यांची सगळ्यांची बैठक घेऊ की बाबा हे सगळ्या एमआरटीसी मध्ये काम करणाऱ्या कंपन्यांना आपण जागा देतो सगळा काय टॅक्स बेनिफिट देतो बरोबरीनच माझ्या या सगळ्या बघिणींना त्यांच्या हाताला काम द्या हाताला काम द्या म्हणजे लहान बारा हजार रुपयाची नोकरी नव्हे तर एखादा प्रॉडक्ट जर तुमचं जर तयार करायची क्षमता आमच्या महिलांमध्ये असेल मग कुठेतरी आपल्या ग्रामीण भागामध्ये छोटासा उद्योग टाकून असे बरेचसे प्रॉडक्ट आहेत तिथे महिला तयार करू शकतात निर्माण करू शकतात ते कंपनीला करू शकतात बरेचसे इंडस्ट्री पाहिजे ते काय नाही करू शकतो सारी गोष्ट आज आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शाळा महिलांचं प्रशिक्षण होत आहे पत्रकार दिलीपराव वळसे पाटील आहेत आपल्याला सांगायचं चांगल्या प्रकारे महिलांचा क्षमता आहे मोठ्या प्रमाणात शाळांमध्ये जाऊन युनिफॉर्म दिलं किती मोठी इंडस्ट्री आहे विचार करा आपल्या चाकर्या महिलेस मध्ये फक्त चाकण्या मैलेसी म्हणजे दोन ते अडीच लाख कामगार ला काम करतात त्यातल्या एक लाख तरी कामगारांचे युनिफॉर्मची ऑर्डर आपल्याला मिळू शकते पण आता हजार कोणाला पाच हजार कोणाला वीस हजार सणस आहे अशा ठिकाणी सुद्धा तर त्याला प्लॅन केलं पाहिजे त्याला कुठेतरी मेहनत केली पाहिजे महिलांनी पुढं आलं पाहिजे सांगितलं पाहिजे आम्ही प्रयत्न केला पाहिजे की आम्ही कंपनीत गेलो कंपनीला हे प्रॉडक्ट पाहिजे कंपनीला युनिफॉर्म पाहिजे वर्करचे युनिफॉर्म पाहिजेत किंवा एखादा छोटा पार्ट पाहिजे सुरुवातीची मेहनत कोणीतरी करू मग जर अडचण आली तर मग मला आठवतं दोन हजार दहा अकराच्या दरम्यान माझ्याकडं विधानसभा पहिल्यांदा त्यावेळेला शिवसेनेच्या महिलाच्या सुरुवाती पळतो त्यांना बरोबर घेऊन तिथं खूप मोठी फॅक्टरी टाकली हा जवळजवळ त्या ठिकाणी मेहनतीचं काम करतात आणि चांगल्या पद्धतीचं ते सगळं त्याला बेनिफिट आहे आसर आसर तर असं करण्यासाठी महिला जर पुढे आल्या नाहीतर नुसतं काहीतरी आपण महिला सक्षमीकरण महिला सक्षमीकरण म्हणून चालणार नाही भाषण करून चालणार नाही आपण सगळ्यांनी पुढायला पाहिजे ज्या ज्या महिला आहेत त्यांचा बऱ्याचशा शिक्षण चांगल्या समाजकारणामध्ये राजकारणामध्ये काम केलेल्या महिलांना मला नम्रपणे आव्हान करायचं आहे की तुम्ही पुढे या तुम्ही याबद्दल काहीतरी ग्राउंड बघा की वस्तुस्थिती जमिनीवर काय चालू आहे कुंपन्या कुठलं प्रॉडक्ट बनवतात त्यांना काय आपल्याला करता येईल आणि मग आम्हाला सांगा आमदार साहेब असेल मी असेल किंवा बाकी सरकारी अधिकाऱ्यांना एम आय डी सीच्या प्रमुखांना बोलणार त्या ठिकाणी असं काम करू शकतो मला त्यापेक्षा जास्त काय बोलणार नाही कारण माझा विषय जो आहे उद्योगाचा त्याबद्दल मी सांगितलं जी काय मदत लागेल भांडवल लागेल ती आम्ही या ठिकाणी पुरवायला कुठेही कमी पडणार नाही फक्त शासनाच्या माध्यमातून मार्केटिंग आणि पॅकेजिंग या जर गोष्टींचा गांभीर्याने विचार केला तर खऱ्या अर्थाला महिलांना दिल्यास अर्थ होईल ठिकाणी मी बोलतो आणि आपली रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय भारत